नमस्कार मित्रांनो, कोकण एक जनता यूट्यूब चॅनल एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तर परत एकदा हिला मेना घालू. तर ह्याच्या आधी पण घातला होता तेव्हा पण मासे माप गावले होते. तर आजची दुसरी वेळा, तर बघूया राहिलेले आपल्या भेटती. आणि मेना म्हणजे काय ते आपण तुमका आज डिटेलमध्ये सांगता, कारण काय लोकांना माहीत नाही आहे, तरी 90% लोकांना तरी माहीत नाही आहे. तर आज तुमका कळतच, तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओ. तर मित्रांनो हे बघा, एका ना रिंग्या म्हणतो ते बघा, तर हे ना पाण्यात चोळला ना की तो पेस होता, ते आज आपल्या ह्यांनाच मेना घालूचा. आणि हे बघा ही खोय ना तारीची, तर ही आता लावूया थंय. आणि हे बघा, हे पहिला मेना घातला ना तेव्हा बघा असा कुडलेला, म्हणजे इकडनं ना मासे जाऊक नको म्हणून हे असा केलेला. आणि या साईडीक ना खोयन लावूक जागा, तर आता पटकन खोयन लावून घेता. तर मित्रांनो हे बघा खोयन लावून झाले अशी. गवतांना बाजूसून सगळा पॅक करायचं, म्हणजे माशांका जाऊक जागा भेटत नाही. तर आता पटापट रिंग्या जोडून घेऊया. तर मित्रांनो हे बघा, ह्या रिंग्यांना आता बघा आपल्या या घबीत टाकूचा आहे ना, या दांड्यांची यायचं, म्हणजे आपण ह्याच्या आधी बघलं असता आम्ही ना झोडायचा, पण काय होतं ह्याच्यात ना जास्त दमक होत नाही आणि ह्याच्यात ना चेस्ता पण चांगला. हे बघा टब्बर रिंग्या ह्या मॉप होय. तर बघूया इकडे बगळे पण इलेवर. मेना घातला ना की बघायला लगेच कळतं. टाक टाक फुलपर्यंत, कारण ही तोंडीत गब ना जरा मोठी आहे, त्यामुळे याच्यात लवकर होईल. आणि जरासा पाणी पण टाकू का.
इथे थांब, वत हा वत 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 चेचात ना पण.
बस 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 बस.
बास बास बास, टप इकडेच खालीच ठेव. बघा अर्ध टप ना एवढं एका याच्यातच झाला. आणि बघा असा चेचायचा. पाणी काय घ्यायच्यात ना तरी जरा ना पाणी टाकायचं, मग कसं जरा भिजला ना आपली सुकी रिंग गेला आताशी, लगेच चेचत नाही. तर मित्रांनो बघा व्हाळात ना पाऱ्यासारखा गावला. तर आता जरा लवकर काम होईल, कारण नाही बघा दांडे ना चेचत नव्हते, तर पारे नसल्यामुळे ना खालपर्यंत जाते. पाणी टाके, पाणी टाक
या खिचत मॅडम.
जरासं, पाणी टाकू का जरा, सुकतीच. माशांका पण जाग लागली वाटतं.
घाल मेल्या.
त्या बघा ना असा चेचूच लागता. नंतर नाही बघा असं होतं एकदम नरम, एकदम उतरले ना बिये बाहेर येईपर्यंत आपल्या चेचूला लागतं. तर पटापट चेचून घेऊया. एरिया काय बघा मोठं नाही हा, म्हणजे आता चांगलंच वास येत. तर या बघा कसा एकदम भारी चेचला. तर आता टपात काढून घेऊया पटकन. नंतर ना आपल्या पिशवीत घेऊन चोळूचा आणि मग परत एकदा परत चेचूया आणि नंतर मग टाकूया, कारण जेवढा जास्त चेचत ना तेवढे माशांका चांगला लागतला. हा बघा सगळा माती मिक्स केल्यामुळे ना एकदम भारी चेचला. सपला
भरपूर आले.
तू काढ ना एका आयटीन.
सायटीचं काढ.
हो लय मोठं घब आहे बघा. पावसाळ्यात ना याच्यात मासे रवत असणार, कारण इकडनं पुरा होऊर जाता. किती अर्ध टप एकाच टायमाक झाला होता. झपला.
हा.
संपला.
माती काढून.
तर बघा एवढा झालाय, अर्धो टप झाला एका ह्याच्यातून. तर हात धुवून टाक. तर आता ना परत आता राहुला ना अर्धो टप, तर आता लगेच चेचूया. उकल टप ठेवूया. होय ह्या बघ, या भरणीत ह्या घे, भरणीत ठेवलं ओतून टप लागणारा म्हणून.
बरणी होतो सगळे होतो
वत वत सगळी वत वत सगळी भात ना लागा बस. रेवान जरासं रेवान आणि जरासं पाणी, जास्त नको. आणि चेचूया. तर आता पाणी टाकूया आणि आता चेचूया. आता या काय लागचा का त्यो पारे आपले पारे पण हातच गावले त्यो समोर. आणि लय वाजले नाही आज, लय लवकर इलं, 10:30 वाजता इलं, 12:30पर्यंत आपला होईत सगळं. तर बघा दुसरा पण चेचून झाला. ह्या तर त्याच्या पहिल्यापेक्षा चांगला चेचला. तर आता पटापट काढून घेऊया. हो ह्या पहिल्यावाला काढ, टप धर नाच्या. पहिला घातला ना तेव्हा पाणी लय होता, आता खोईन पण बुडत नाही, अर्धीच कोईन बुडले तेव्हा दिसत असत तुमका. वरची साईड पुरी सुकी आहे. ह्याचो कलर बघ आणि ह्याचो कलर बघ, ह्या जरा चांगला चेचला. तर मित्रांनो हे बघा असला नाही आता भरता पिशवीत ना असला घ्यायचा आणि चोळायचा दगडावर, तुमका दिसतच पुढे. जास्त घेऊ नको, नाही चोळणार नाही. बास ह्याच्यातनं चोळणार नाही. दाखवतो बस. तर मित्रांनो हे बघा असा ना दगडावर चोळायचा, मग हे बघा असं फेस येता. तर रिंग्या टब बरंच हा, लगेच चोळून होयत. तर आता मी पण चोळून घेतोय. असो फेस येता मग चोळायचं दगडावर चांगलं.
त्या पहिला ना आधी असं घुसळायचा, मग तेवढं जेवढं असताना पहिलं फेस तो लगेच येतोय बघ असा पाण्याचा घुसळ. तो वरती बघा काय फेस इलो, एक नंबर झालो फेस. आणि ना असा दगडावर चोळायचा बघा, ह्यो चोळताना असा मग हे बघा असं फेस येता. हे असं चोळताना हे असं चोळायचं, हे असं फेस येते बघ, एक नंबर. बघा इकडं बघा काय फेस झालो, पाणी पण दिसत नाही एवढं फेस झालं बघा, एक नंबर सगळं बघा फेस बघा, सगळं फेसच फेस झालो. आता खालचो एरिया झालो ना बाहेर होईल. हे बघा ह्या पहिल्या वीज जर चोळला ना त्या बघा हे आणून टाकला, म्हणजे आपल्याला आता याच्यात माती मिक्स करून नंतरला टाकूचा. तर आधी ना पहिला पहिला असं चोळायचा. हा दाखव किती फेस झालं. हे बघ ना काही घेत गबीत डोळ्यात उडात, डोळ्यात उडात जरा भिजव, खाली भिजवतो. पण पिशवी ना चांगले हवे, सिमेंटचे पिशवी असतात ना त्या आरपार फेस येत असे हवे. ते दगडीवर घासला ना तरी पेचत नाही. <laughs> कसं फेस उडता बघा. पाणी मार, पाणी मार. तर मित्रांनो बघू शकता हे बघा सगळीकडे फेस झाला. आणि आता पटापट ना माती आणूया. तर मित्रांनो बघा ना ही अशी बाजूक ना वाहाच्या बाजूकच बुरू माती असता ती घ्यायची. तर बघा होय ना जरा चांगली आहे, खणूची पण लागली नाही. तर पटापट 2 टप भरूया आणि मेहनत मिक्स करून टाकूया. त्याला मासे मासे उडोक पण लागलेत थंय खोयनीवरनं. तर बघूया किती भेटतात ते. तर मागच्या टायमाक ना लय गावले होते, या टायमाक तरी गाव बघूया. तर आता बघा हे बघा ही माती टाकूया अशी बुरू माती. अजून एक टप आणूया.
रेडी.
अजून एक टप माती आणूया, ते आता पटकन मिक्स करूया. ह्याच्याकडे घे, थांब बाजूला. अरे असा मिक्स करतो. कॅमेरा जवळ टाकून होतो.
खाली टाक, खाली टाक, खाली टाक, खाली टाक, हय टाकतो बघ जवळ लावलं की हय ये पुढे थांबवून इकडे थांब. हय टाक नाच्या, हय टाक. तर हे बघा असं ना झालं शेवटचं. आता लवकर लवकर भरूया. हे टपात भरून घेता, खाली टाकूचा म्हणून. हे टाइमपास नको, लवकर घे. पाच टप उकलू गो. हो ना, असं टाकायचं, गट्टे गट्टेच टाकायचे. नंतर ते ढवळताना सगळा मिक्स होता. हय नको आता खालीच घे, टप उकला.
नंतर धुवू हय भेटत.
हय ते भेटात, हय टप घे लगेच. हय ठेव आता, टाक टाक पटापट टाक. गट्टे कर रे आणि हय टाक, समोर टाक. एक एक गट्टो टाका रे. हा इथेच आहे, पुढे टाकते. हा इथे टाक. नच्चा जरा खाली घे, खालच्यासाठी काय नाही. जरा खाली पाणी पण निवळ, तिकडे जरा टाक. हा बरोबर. ते जरा घबीच्या ते टाक नच्चा.
त्याच्या
ते ते घबा समोर ते दाखवते, समोर जाते. मी चोळत होते. ते टाक, ते टाक दोन दगडांच्या मधी. हा बरोबर. एक गट्टो थंय टाकशी समोर खाली निळा पाणी दिसतं बघ. हय ते टाक एक, हय ते समोर टाक, हय ते समोर टाक मोठ्या धोंडीजवळ. हा इथे टाक. खाली घेऊन जा, खाली घेऊन जा, खाली जा, खाली जा, अजून समोर जा तिकडं. ते जोडलंच नाही, ते दोन दगडांच्या मध्ये टाक. गदळ ते जरा गदळ. हे टाक, पुरं टाक रे.
पुरं का सगळीकडे टाकलेला.
हे ना असं टाक.
हे बघा शेंगटी लईली पण बाहेर. हे बघा मेना घालूच्या आधीच इली, दाखवते लगेच टपात दाखव.
बघा.
हे बघ चांगल्या साईजची आहे बघ. अजून 5 मिनिटं पण नाही झाले या मेना टाकून. हे बघा असे मासे बाहेर इले. आज मासे गावतले वाटतं, शेंगटं तरी गावती चांगले हो. जरा गजूया की अजून ब्याला चांगल्या साईजचा धरणार झालं. माशांक गेलं तेव्हा ते पो जीवन टाकत नाही. हो मार बघा. हे बघा असली ब्याला भेटू बघूया. धर तेवढे धर, टपात ठेव जा. आज मासे धरूक लय मजा येणार. तर मेना आपला बरोबर टायमिंगवर पडला.
वाज जात मरून दे.
10:30 वाजता येला होता आणि आता बरोबर 12 वाजले आहेत. तर अजून एक बॅल गावला, बारकाचा गावला रे, पाडलं नाही ना. येतं बघ झाले, मासे मारणारच सगळे. ठेव जा. मित्रांनो अजून एक शेंगटी गावली. चालू ना. हे बघ एक
7.5 किलोची. माशांक खाणार रे.
नाही एवढी बारकी नाही.
ती बघ, ती बघ शेंगटी, ती मळी, ती बघ थंय.
हो दांडकी गावले. असे पत्ते राखते ना मासे राहायचे
ती बघ, ती बघ, ती.
तरी गेली दांडकी काय गेली.
ती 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 खाली ती.
अरे ते शेंगटी आहे काय? दोन तीन शेंगटी होते रे. एक शेंगटी गावली. हा केवढा ब्याला. हो, भारीच बॅल गावला. चालू
ते का?
शेंगटी आहे बारकी. हो, अजून एक गावली.
ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ समोर आहे दांडक्याच्यात आहे बघ.
काय गावली रे? चालू
अरे पत्त्यात गेली बघ, मोठ्या पत्त्यात गेली बघ.
चालू चांगली शेंगटी. हे बघ भेटला.
द्या. अरे अरे,
दोन हातात दोन. गावले. चालू
आता जवळ आहे का थंय? हयते रे का? हा इथे रे का? ही भय केली है ती.
इथं पाटी का
बघा शेंगटी केवढी.
तर मित्रांनो मासे तर लय बाहेर इले पण वाजले पण लय होते. एक वाजलो हा. तर आता घरात जाऊ का, जेवण जाऊन झाल्यावर येता. तर आता आधी खोयन काढून बघता किती काय भेटले ते. बगळे सत्तवतात, बगळे पण लय इले ते, बाकी त्याचीच भीती आहे, बाकी काय नाही.
ते पॅक करा.
हो, खोयनीत ना मासे चांगलेच भरत होते, पण त्यांका जाऊचा म्हणून आता काढले कोण कोण
2,000 years later.
ह्या घबीत गेले तरी ते
थंय थंय
चार गावले तरी याच्यात. आणि हात मस्त केली सुकाटलं नाही. अरे
गेले होते सगळे.
तुमका दांडकेच गावले ना.
आमका दांडकेच होते सगळे, मोठे होते पण मला.
थंय पण.
ह्या पिशवीत घेते. एक उड्या एक.
तिकडचे भरलं.
परत इले तो दोन.
खयच्या? तर मित्रांनो, कशी काय पद्धत आहे ती तुम्ही व्हिडिओत बघला सर आणि ही पद्धत तुम्ही पण ट्राय करून बघा. आणि आजचा व्हिडिओ इकडेच एंड करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन बनणार व्हिडिओ तुमका या चॅनलवर बघूक भेटतील. तर आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत. धन्यवाद.